जय भीम, जय शिवराय. मी वंचित बहुजन आघाडीचा युवा तालुका महासचिव वैजापूर तालुक्यातल्या सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पंचायत समिती कार्यालयासमोर ज्या ज्या लोकांच्या घरकुल, मग ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असेल, रमाई घरकुल आवास योजना असेल, शबरी असेल इत्यादी घरकुलांचे ज्यांच्या मंजुऱ्या मिळत नाहीत किंवा ज्यांच्या मंजुरी झालेली आहे परंतु पंचायत समितीचे अधिकारी, इंजिनियर्स आवाजवी पैशाची मागणी करतात आणि त्यांचे अनुदानाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये टाकत नाही, अशा असलेल्या लोकांनी, त्यानंतर शेततळे असतील, विहिरी असतील, त्यामध्ये MRGSच्या अंतर्गत विहिरी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबी योजनेच्या अंतर्गत विहिरी असतील, गायगोटे असतील आणि इतर अनेक पंचायत समितीच्या अंतर्गत जे योजना आहेत त्या योजनांमध्ये ज्या पद्धतीने पैशाची मागणी करून त्या ठिकाणी जनसामान्य लोकांना त्रास दिला जातोय, या पंचायत समितीच्या ढिसाळ कारभाराच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी वैजापूरच्या वतीनं आपण मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी पंचायत समितीच्या समोर ठीक 10 वाजेला तीव्र स्वरूपाचं धरणे आंदोलन करणार आहोत. तरी वैजापूर तालुक्यातल्या तमाम शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता असेल, SC ST दलित समाजाची जी लोकं असतील, या सर्वांनाच मी जाहीर आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्या न्याय हक्काचा आवाज आपण त्या ठिकाणी बुलंद करावा. आपण सर्वजण 8 तारखेला मंगळवारी त्या ठिकाणी 10:30 वाजेला मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.